चे ध्यान. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी सेवेकरिता निवडलेला अभंग भगवान परमात्म्याचे महान भगवत भक्त देहुनिवासी जगद्गुरु जगदवंदनीय देवमान्य महाराष्ट्र भूषण श्रीमंत श्री तुकोबाराया यांचा चार चरणाचा काल्याच्या प्रसंगातील अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल. अभंग माझ्या तुकोबारायांचा आहे, चार चरणाचा आहे, काल्याच्या प्रसंगातील अभंग आहे. आणि या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराया भगवान परमात्म्याच्या अंतकरणात भगवत भक्ताबद्दल किती प्रेम आहे ते प्रेम व्यक्त करतात. अभंगावर चिंतन मांडण्यापूर्वी अल्पहासा परिहार द्यायचा तो असा मौजेग्राम श्री क्षेत्र पांढरी खरोळा श्री केशव नारायण महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आणि या पवित्र भूमीमध्ये भगवान श्री पंढरीश पांडुरंगाच्या कृपा आशीर्वादानं, ज्ञानोबारायांच्या तुकोबारायांच्या कृपेनं, तुम्हा समस्त ग्रामस्थांच्या भाविकांच्या सहकार्यानं व पंचक्रोशीतून येणाऱ्या सर्व ज्ञानीजन गुणीजन मंडळींच्या योगदानानं संपन्न होत असलेला हा भव्य आणि दिव्य स्वरूपाचा सोहळा नामरूपी यज्ञ. आणि या यज्ञामधील आजच्या काल्याच्या कीर्तनाचं पुष्प, प्रसादाचं पुष्प माझ्यासारख्या पामराला तुम्हा सर्वांच्या वतीनं प्राप्त झालं. त्यामुळं पुनश्च एकदा सर्वांच्या श्रीचरणी साष्टांग प्रणिपात. विठ्ठल विठ्ठल. अनेक अधिकारी महात्म्यांच्या कृपेनं चालत असलेला हा सोहळा आदरणीय बाबा आज उपस्थित आहेत. बाबांच्याही श्रीचरणी साष्टांग दंडवत. अनेक अधिकारी मंडळी उपस्थित आहेत ज्यांचं अखंड जीवन परमार्थामध्ये गेलं अशी बरीचशी मंडळी आज इथं उपस्थित आहेत. त्या सर्वांच्या श्रीचरणी साष्टांग दंडवत. आदरणीय हरिभक्तपरायण आमचे परमस्नेही परमार्थप्रेमी आपल्या पांढरी नगरीचं खरोळा नगरीचं वैभव हरिभक्तपरायण अमितजी महाराज शास्त्री बाबा आज उपस्थित आहेत. सुंदर कीर्तनकार, भागवताचार्य, रामायणाचार्य म्हणून ज्यांची सबंध महाराष्ट्रभर ख्याती आहे असे आमचे परमस्नेही. आजच पहिला योगायोग आहे बरं बाबा, आज पहिलीच भेट आहे. बाबांच्याही चरणी साष्टांग दंडवत, मृदंगाचार्यांच्याही चरणी साष्टांग प्रणिपात. तुम्हा सर्व श्रोते मायबापांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो आणि सेवेला प्रारंभ. विठ्ठल विठ्ठल.
बस, आजचा दिवस हा तुमच्या आमच्यासाठी विशेष महत्वाचा आहे. आजचा दिवस म्हणजे तुमच्या आमच्यासाठी एक पर्वणी आहे. आपण केलेल्या सेवेचं फलस्वरूप भगवान परमात्मा आज आपल्याला प्रसाद देणार आहे. जीव भगवंताची सेवा करत असताना अंतकरणामध्ये काहीतरी अपेक्षा ठेवून करतो, पण परमार्थिक जी साधक मंडळी असतात त्यांच्या अंतकरणातला भाव वेगळा आणि प्रापंचिक जीवाच्या अंतकरणातला भाव वेगळा असतो. प्रापंचिक जीव क्षणिक सुखाचं मागणं भगवंताकडे करतात, देहाच्या सुखाच्या संबंधानं काहीतरी अपेक्षा भगवंताकडे ठेवतात, पण संत मात्र फार विचारपूर्वक भगवान परमात्म्याची सेवा करतात. संतांच्या अंतकरणामध्ये फक्त एकच भाव असतो, केवळ भगवत प्राप्ती. भगवंताच्या प्राप्तीशिवाय, ईश्वराच्या प्राप्तीशिवाय त्यांच्या अंतकरणात दुसरं काही नाही. तेची संत, ऐक नाही, तेची संत ज्यांचा हेत विठ्ठल, फक्त विठ्ठल.
हेत विठ्ठले,
विठ्ठलाशिवाय आम्हाला दुसरं काही नको. नावडे विठ्ठले विन तुझे, दुसरं काही आवडत नाही. म्हणून परमार्थिक क्षेत्रामध्ये भगवत भक्ती करणारी जी मंडळी आहे त्यांनी भगवंताकडे केवळ आणि केवळ मोक्ष किंवा मुक्ती किंवा भगवत प्राप्ती याच्याकरता साधना केली. पण तुम्ही आम्ही क्षणिक सुखाचं मागणं भगवंताकडे मागतोय, विशेष सुखाचं मागणं मागतोय. पण आज ज्याच्या अंतकरणामध्ये जो भाव आहे तो भाव भगवान परमात्मा पूर्ण करणार आहेत. आजपर्यंत केलेल्या सेवेचं फळ आपल्याला आज मिळणार आहे, बरोबर आहे की नाही? आज भगवान परमात्मा प्रत्यक्ष रूपानं तुम्हा आम्हाला प्रसाद द्यायला येणार आहेत. आज काल्याचा दिवस, प्रसादाचा दिवस, प्रसाद देणारे भगवान परमात्मा आहेत. आजचा प्रसाद कुणाच्या हातानं प्राप्त होणार आहे आपल्याला? तुलाच माहित नाही, बोला की. अखिल कोट ब्रह्मांड नायक आहे की नाही, जगदीश्वर भगवान श्रीकृष्ण परमात्मा आज प्रसाद द्यायला येणार आहेत. भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ, आहे की नाही? आज प्रसाद देणारा देव आहे, पण भगवान परमात्मा प्रसाद कोणालाही देत नाही. भगवंत हा प्रसाद संतांना देतो, भाविकांना देतो, जे भगवत भक्त आहेत त्यांना देतो. देणारा देव आहे, पण वाटणारे मात्र संत आहेत. वाटण्याचा अधिकार संतांना आहे. एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, माझा ज्ञान राजा गोपाळंशी लाह्या वाटी. ऐक नाही, ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नाथ बाबा, नामदेवराय असे अनेक अधिकारी संत प्रसाद अर्पण करतात, वाटतात. किंवा मुदा घेऊन या करी पेंद्या वाटी तो शिदोरी, कोणाला द्यायचं काय करायचं हे ठरवतो. देणारा देव आहे, वाटणारे संत आहेत आणि खाणारे तुम्ही आम्ही जीव आहोत. पण प्रत्येकालाच काला मिळेल का नाही असं सांगता येत नाही. काला खाण्याचा सुद्धा अधिकार प्राप्त करावा लागतो बाबा. भोजन सगळ्यांना मिळेल, काल्याचं kirtan झाल्यानंतर जेवण सगळ्यांना मिळेल, पण प्रसाद सगळ्यांना नाही मिळत. बरोबर आहे की नाही? भगवंताची कृपा सगळ्यांवर नाही होत. तो आनंदरूपी मोक्षरूपी प्रसाद प्रत्येकांना प्राप्त होत नाही. त्याच्याकरता वारकरी बनावं लागतं, त्याच्याकरता साधक बनावं लागतं, त्याच्याकरता गोपाळ बनावं लागतं, आहे की नाही? आणि त्या गोपाळांना हा प्रसाद प्राप्त होतो. काला वाटो एकमेका वैष्णवनिका संभ्रम. वैष्णवाला काला मिळतो, वारकऱ्याला काला मिळतो. डोक्यातला एक भ्रम बाजूला काढा. इथं आलं म्हणजे काला मिळाला असं नाही. अंतकरणामध्ये शुद्ध भाव ज्याचा आहे, भगवंताप्रती शुद्ध प्रेम आहे, ज्याच्या जीवनामध्ये समर्पण आहे, त्याग आहे, ज्याच्या जीवनामध्ये नित्य नियमावली आहे, अशाच साधकाला, वारकऱ्याला, गोपाळाला काला मिळतो. बरं का? म्हणून नीट ऐका, देणारा देव, वाटणारे संत आणि खाणारे तुम्ही आम्ही जीव. म्हणून संत संगती माणसाच्या जीवनात खूप आवश्यक आहे. देव काला देताना संतांकडे देतो आणि त्या संतांच्या संगतीत जर आपण गेलो तर तो प्रसाद संत निश्चित आपल्याला प्रदान केल्याशिवाय राहत नाहीत. आणि तो प्रसाद काय एकदा आपण प्राप्त केला रे केला की आपलं जीवन धन्य झाल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल विठ्ठल. म्हणून तर तुकोबाराय म्हणतात, हा काला वैकुंठात नाही, हा काला स्वर्गामध्ये नाही, हा काला सत्यलोकामध्ये नाही, कैलासामध्ये नाही, हा काला केवळ आणि केवळ मृत्यूलोकात आहे. तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ, तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ,
तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ, तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ,
तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ, तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ,
तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ, तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ. विशेष हा लाभ, विशेष हा लाभ संत संगे आ आ. तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ, तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ.
विशेष हा लाभ,
विशेष हा लाभ संत संगे आ आ. तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ, तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ,
तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ, विशेष हा लाभ, विशेष हा लाभ संत संगे. तुका म्हणे काला
दुर्लभ विशेष लाभ, विशेष लाभ संत संगे.
तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ, विशेष हा लाभ संत संगे. काला हा वैकुंठामध्ये सुद्धा दुर्लभ आहे. आता वैकुंठामध्ये काला दुर्लभ आहे हे तुकोबारायांना कसं कळालं असं काही लोकांच्या मनात शंका, बरोबर? वैकुंठात काला नाही असं तुकोबाराय एवढ्या ठामपणे विश्वासानं कसं सांगतात? कारण तुकोबाराय वैकुंठातूनच आलेत. आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणाशी, बोलिले जे ऋषी साच भावे वरत आहे.
आलो साच भावे वर्ताय
तुकोबाराय वैकुंठातून आले. आता तुकोबाराय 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 म्हणजे नेमकं कोण? म्हणे रामेश्वर भट्ट तुझ्या, तुका विष्णू नाही तुझा.
तुका विष्णू नाही
तुकोबाराय म्हणजेच भगवान परमात्म्याचे अंश आहेत बरं का बाबा. भगवंतानीच या मृत्यू लोकामध्ये संत रूपाने अवतार धारण केला. जगत कल्याणाकरता, जगताच्या उद्धाराकरता, आड मार्गाने जाणाऱ्या जीवाला सन्मार्गाला लावण्याकरता साक्षात भगवंतानी घेतलेला अवतार म्हणजे संत देव.
अवतार तुम्हा धराया कारण,
धराया कारण
अवतार तुम्हा धराया कारण,
अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण,
वा
हे अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण.
अवतार तुम्हा धराया,
अवतार तुम्हा धराया कारण.
अवतार तुम्हा धराया कारण.
उद्धराया जन, उद्धराया जन जड जीवा, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण.
उद्धरावे जन जड जीव, उद्धरावे जन जड जीव, अवतार
धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण.
अवतार तुम्हा धराया कारण, उद्धराया जन जडजीव. जडजीवाचा कल्याण करण्याकरता संत या जगतामध्ये अवतीर्ण झाले. किंवा ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, उद्धराया आले दीनजना.
आले दिन जना
दीनजनांचं कल्याण करण्याकरता संत या मृत्यू लोकामध्ये अवतीर्ण झाले. म्हणजे भगवंतांनीच संतांचं रूप धारण करून अवतार धारण केला. म्हणून ठामपणे तुकोबाराय सांगतात, आम्ही वैकुंठातून आलोय, तिथं काला नाही हे आम्हाला माहित आहे. वैकुंठित ऐसे नाही कवळ काही काल्याचे.
ऐसे नाही कवळ काही
काला तर वैकुंठात नाहीच, पण काल्याची साधी बातमी सुद्धा तिथं नाही. वैकुंठात बाकी सगळंच आहे. ते वैकुंठी पाहता साचार, अवघे चतुर्भुज नर, घनश्याम पितांबर धर, शंख चक्र अवघ्यासी. तिथं सगळे सगळे देवच आहेत, तिथं कुठल्याही प्रकारचा भेद नाही. तेथ नाही आधी व्याधी, नाही विषयासक्त बुद्धी. काय नाही तिथं, कुणाच्या अंतकरणात विषय वासना निर्माण होत नाही. सगळ्यांचं अंतकरण शुद्ध आहे, सगळ्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोन सगळ्यांचा समान आहे, सगळे देवासारखेच दिसतात. अवघे चतुर्भुज नर, स्त्री पुरुष असा कुठल्याही प्रकारचा भेदभाव वैकुंठात नाही. सगळं आहे वैकुंठात, वैकुंठामध्ये सगळं आहे, पण काला नाही. काला केवळ आणि केवळ मृत्यू लोकामध्येच होतो, वारकऱ्यांच्या संगतीत होतो, संत संगतीत होतो. म्हणून तुकोबाराय देवाकडे अपेक्षा सुद्धा करतात, हे बघ देवा, उपजोनिया पडती येऊ, आम्ही पुन्हा पुन्हा येणार आहोत.
काला
काला खाऊ दही भात, काला खाण्याकरता. कोणता? आज जो काला आपल्या पांढरी नगरीमध्ये होतोय, हाच काल्याचा प्रसाद खाण्याकरता तुकोबाराय पुन्हा पुन्हा जन्माला येऊ अशी अपेक्षा व्यक्त करतात देवाकडं. म्हणजे हा एवढा दुर्लभ असलेला काला आज तुम्हा आम्हाला प्राप्त होणार आहे. आणि या काल्याचं विशेष महत्व सांगून जाऊ का बाबा? या काल्याच्या एका एका शीताचं महत्व स्वर्गातल्या देवांना कळालं, आपल्याला अजून कळालं नाही. काल्याच्यानी मिसे देव जळी झाले, काल्याच्या आशेनं स्वर्गातल्या 33 कोटी देवांनी माशाचं रूप धारण केलं. काला खायचा असेल तर भक्तीच करावं लागतं. एक सूत्र आहे का, काला खायचा असल्यावर भक्तीच करावं लागतं, युक्ती करून काला खाता येत नाही. परमार्थामध्ये युक्ती चालत नाही, परमार्थामध्ये भक्तीच करावं लागतं. तो का म्हणे भोळा जिंकू जाणे, परमार्थामध्ये भोळेपण असावं.
जिंकू जाणे कळी काळा
तो का म्हणे बरवे जाना व्हावे लहाना होणी, लहान बनून सेवा करीत जा, मोठेपण इथं चालत नाही.
लहान
जयांगी मोठेपण तया यातना कठीण.
यातना कठीण
अजून एक वाक्य सांगतो, काला खाण्याकरता युक्ती नाही, भक्ती असते. बघा, नाथ बाबा हरिपाठात सांगतात, हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकाशी अभिमानी याशी गर्भवास. अहंकार अभिमान जर आला तर त्याला गर्भवास भोगावा लागतो. भगवत प्राप्ती किंवा प्रसाद हा केवळ भोळ्या भाविकांना प्राप्त होतो. म्हणून भक्ती ही शुद्ध अंतकरणातून करा. देवाने युक्ती केली. 33 कोटी देवांना वाटलं गोपाळांना काला मिळाल्यानंतर देव काला गोपाळांना देणार आहे, गोपाळ काला खातील आणि काला खाल्ल्यानंतर आपले हात धुण्याकरता नदीवर येतील आणि नदीवर आले की ते हात धुल्यानंतर त्यांच्या हाताला लागलेलं काल्याचं शीत हे पाण्यामध्ये पडल, उष्टावळी खाल्लेली पाण्यामध्ये पडल आणि ते शीत जर आपण खाल्लं तर आपल्या जीवनाची नैया पार होईल. बघा बरं का, एका शीताचं महत्व किती आहे. हाताला लागलेलं खाऊन शिल्लक राहिलेलं हाताला लागलेलं जे काल्याचं शीत आहे त्याचं महत्व आहे. त्याचं महत्व देवांना कळालं, आपल्याला नाही कळालं. काही काही ठिकाणी काला असं फेकून टाकला जातो मला बरं का, थोडंसं वाईट वाटतं. काला वाटू एकमेका, फेकू असं नाही माझ्या मते बरं. तो प्रसाद आहे, प्रसाद हा वाटला जातो किंवा एकमेका देऊ मुखी सुखे घालू हुंबरी. काला एकतर एकमेकाच्या मुखात द्या, तर एकमेकांना असं हातात वाटा, असं फेकून खाली शीत पडू देऊ नका, खाली सांडू नका, त्याचा अवमान करू नका, तो प्रसाद आहे, बरोबर आहे. आणि काल्याचा महाप्रसाद जेवण करत असताना सुद्धा ताटामध्ये एक सुद्धा शिल्लक राहू देऊ नका, प्रेमानं ते ग्रहण करा. उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म, ते अन्न नाही परब्रह्म स्वरूप आहे, ते खाली वाटोळं करू नका, शिल्लक टाकू, लागतंय तेवढं खा, पोटभर खा, मागून घ्या, पण ते वाटोळं करू नका. त्याचं महत्व देवांना कळालं, आपल्याला नाही कळालं. ज्याला अन्न मिळत नाही त्याला विचारा त्याचं महत्व काय. एका एका शेतासाठी ते तळमळतात, बरोबर आहे की नाही, तडफड करतात. माशाचं रूप धारण केलं युक्ती करून, युक्ती केली होती, पण हे देवाला कळालं, भगवान कृष्ण परमात्म्याला. आणि कृष्ण परमात्म्याने विचार केला, देवांनो तुम्हाला मासे बनताना लाज वाटली नाही, बरोबर का? जलचर प्राणी आहेत मासे, बरोबर, पाण्यात राहणारे आहेत मासे. मासे बनायची तुम्हाला लाज वाटली नाही, पण गोपाळ बनायची लाज वाटली का रे? हा, बऱ्याच लोकांना काही करायची लाज वाटत नाही, पण माळ घालायची लाज वाटते. काही लोकांना गंध लावायची लाज वाटते, गळ्यात टाळ घेऊन वळीला उभा टाकायची लाज वाटते, महाराजाच्या पुढं बसून kirtan ऐकायची लाज वाटते, दिंडीमध्ये नाचायची लाज वाटते, तुळशी वृंदावन डोक्यावर घ्यायची काही लोकांना लाज वाटते. नाही, ज्ञानेश्वरी ग्रंथ डोक्यावर घेऊन प्रदक्षिणा मारायची लाज वाटते, आणि दिवसभर शेणाचं टोपलं डोक्यावर घेऊन उभा टाकताना लाज वाटत. मी नाव नाही ठेवत आहे बरं का, हे आपल्या व्यवहारातलं सांगायलो. मला सांगा, सकाळी सकाळी आपण सगळे शेतकरी आहोत, एखाद्याच्या घरी जर गुरंढोरं असतील, गाय म्हैस बैल असतील, त्याचं झाडलोट कोण करताय? काही ठिकाणी महिला करतात, काही काही ठिकाणी मान्यच करावं लागेल.
पुरुष
करतात का नाही सांगा? हातात खराटा घेऊन म्हशीचं शेण झाडताना लाज वाटत नाही, ते शेणाचं टोपलं डोक्यावर घेऊन बाहेर जाताना लाज वाटत नाही. बरोबर आहे की नाही? नाही वाटत, नाही वाटत. पण मंडपात इथं येऊन बसायची लाज वाटते, सतरंजा टाकायची लाज वाटते. इथं मंडप झाडल्यावर काय बिघडल? जनावराचा गोठा झाडायची लाज नाही, मग मंडप झाडायला काय लाजायचं आहे? लाजायचं नाही बरं का. लाजे त्याशी वाटा नाही, जो लाजतो त्याला वाटा मिळत नाही. अर्धा अर्धा तास काय गप्पा मारतात महिला मंडळ कळत नाही बघा. तसलं घाण टोपलं डोसक्यावर आणि मैत्रीण गाठ पडावी, अर्धा तास गप्पा मारी ती, टोपलं खाली सुद्धा ठेवत नाही. काय बोलते तिचं तिलाच माहीत. फक्त एवढंच ऐकू येते, तुला म्हणून सांगितले बरं, कुणाला म्हणू नको, एवढंच ऐकू येते. बाकी काय रामायण झालं कळत नाही, लाज वाटत नाही. बरोबर. संसारातली कामं लोक लाजा सोडून करतात, लाज सोडून संसार लोक करतात. संसाराची फलप्राप्ती काय? दुःख. दुःख, संसार दुःख मूळ. संसार हे दुःखाचं मूळ आहे. बरं, संसार करून आपल्याला पदरात काय पडणार आहे? दुःखच की. दुःख बांधवडी आहे हा संसार, आहे की नाही?
आहे हा सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे,
सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे.
दुःख बांधवडी आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार,
दुःख बांधवडी आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार.
सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे,
सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे.